शेतकरी बांधवांना नमस्कार. माझा मी मंगेश शंकरराव दुंगे. मी काल इथे सायंकाळला माझ्या शेतातील मृग बहाराचे संत्रे विक्री करता आणले होते आणि सायंकाळला यांनी त्याचं ग्रेडिंग करून सर्व प्रक्रिया एक साधारणतः रात्री अकरा वाजेपर्यंत पूर्ण केली. त्यानंतर सकाळी मी ऑक्शनला हजर होऊ शकलो नाही, परंतु संत्र ज्या एकशे एकाहत्तर, एकशे एक्क्याण्णव किंवा शहाण्णव, एकशे एक्केचाळीस हे संत्र चांगल्या भावाने खपले. उर्वरित थोडंसं जे खालचे ग्रेडिंग आहे दोनशे पाच, दोनशे पंचवीस किंवा बी ग्रेड ज्याला म्हणतो आपण, त्याचे थोडंसं समाधानकारक पैसे झाले नाही, परंतु ठीक आहे. यानंतर मी इथे यांच्या कार्यालयाला व्हिजिट केली असता मला जो बँकेचा एक मेसेज आला होता त्यावर मी त्वरित पेमेंट या हा पर्याय निवडला आणि एक अगदी एकदम पाच सेकंदामध्ये माझ्या खात्यामध्ये पूर्ण रक्कम वळती झाली. त्याबाबत या सर्व कामाबाबत फ्रुटेक्सला धन्यवाद देतो. धन्यवाद.
मी जरूर दहा हजार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याची किंमत पण चांगली लागली इथं आणि मला तात्काळ जशी आज माझी संत्र विक्रीला गेले तसेच तात्काळ मला पैसेही मिळाले. यात काहीच वांधा नाही आहे. कंपनी एकदम चांगली आहे, मस्त. मी तुम्हालाही विनंती करतो, जेव्हा कधी आणायचे असेल तर संत्रे तुम्ही इथंच आणावे. धन्यवाद.
म्हणजे थोड्या वेळात तुम्हाला लगेच मेसेज येऊन जाईल तुमच्या बँकेमध्ये. हो.